नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात यांच्या जनसंपर्क कार्यालय उल्हासनगर चार कुर्ला कॅम्प येथे उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या, पेन, दप्तर व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात, प्रवक्ता प्राध्यापक सुरेश सोनवणे, ज्येष्ठ नेते दिवाकर खळे, सहसचिव सुनील इंगळे, माजी संघटक वनदेव पडसपगार, वार्ड अध्यक्ष दीपक आढाव, समाजसेविका सोनाली आढाव, राहुल शिरवाडे, आमिरभाई शेख आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आज महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत आहे. त्याच्याच माध्यममधून उल्हासनगर शहराच्या वार्ड क्रमांक पंचवीस एक पंचवीस त्यांचे वार्ड अध्यक्ष आपले दीपकभाऊ आढाव यांच्या माध्यमातून त्यांच्या वार्डामध्ये हा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती आपण साजरी करतोय. त्या माध्यमातून शालेय उपयोगी असणाऱ्या वस्तूंचं शा नोटबुक्स आणि बॅग्सचं वितरण होत आहे. अण्णाभाऊंची जयंती संपूर्ण देशामध्ये साजरी होतानाच की आजचं की त्या दीड दिवसाच्या शिक शालेय शिक्षणाच्या माध्यमातून आज अण्णाभाऊ साहित्यरत्न झाले. त्यांच्या कादंबऱ्या, त्यांचे नाटक असतील, त्यांचे वाङ्मय असतील, या शासनाला त्यांना साहित्यरत्न म्हणून संबोधण्यात आलेलं आहे. त्यांना साहित्यरत्न म्हणून पदवी देण्यात आलेली आहे. आणि आजचं राजकीय जे वातावरण आहे, बोलायचं म्हणजे महापुरुषांच्या जयंतीच्या माध्यमातून की आजचं राजकीय जे वातावरण आहे एवढं दूषित झालेलं आहे की त्यामध्ये कोण कोणाच्या आणि कोण कशाकरता करतोय याचं कुठं ताळमेळ जुळत नाही आहे. राजकीय अस्तित्व सर्वांचं संपण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आजचं राजकीय अस्तित्व जर कोणाचं असेल तर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आहे. मधल्या पिरियडमध्ये महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्येच मणिपूर असेल, महाराष्ट्रामध्ये अक्षय भालेरावसारख्या मुलांवर मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये काही व्यक्तींवर आदिवासी असेल दलित असेल, अशा जातीच्या लोकांवर लघुशंका केलेली आहे. तर हा जो प्रकार आहे अत्यंत निंदनीय निंदनीय आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा कोणीतरी भिडेंच्या प्रकरणामधून एखादा निघालेला आहे, भिडेच्या माध्यमातून की ते पण महाराष्ट्रामध्ये दूषित वाते वातावरण करण्याच्या वातावरणाच्या माध्यमावर लागलेलं आहे की जातीय तेढ निर्माण करण्याचं वा वातावरण करण्याचं तयार आहे. जसं महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल बोलले, राष्ट्रपिता महात्मा गांधींबद्दल बोलत आहेत. कोणाबद्दल बोलावं हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी की हा मनोहर भिडे म्हणजे कोण आहे याचं नाव किती वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, परंतु राजकीय या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला माहीत व्हायला एवढे वर्ष लागलेले आहेत. आज त्यांच्यावर जो प्रसंग घडला आज ते जागृत झालेले आहे. आदरणीय बाळासाहेबांनी किती दिवसाचं किती वर्षापूर्वी जागृत केलेले आहे की मनोहर भिडे म्हणजे हेच कुलकर्णी आहेत आणि हेच जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशा जातीवाद्यांना त्यांच्यावर गुन्हा नोंदला पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आजच्या अण्णाभाऊ साठेंच्या माध्यमातून, जयंती माध्यमातून एवढीच विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज वंचित बहुजन आघाडी वीर तानाजीनगर उल्हासनगर पाचच्या वतीनं साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे तीसवी एकशे तीन जयंती आम्ही या ठिकाणी साजरी केलेली आहे. आणि ह्या जयंतीच्या उद्देशाने आम्ही विद्यार्थ्यांना वही आणि पेनचं वाटप केलेलं आहे आणि साहेबांच्या वाढदिवसाच्या देखील या ठिकाणी आम्ही साहेबांनी शालेय बॅग या या विद्यार्थ्यांना वाटप केलेलं आहे. कारण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, रयतेचा आणि या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा हा विषय आहे. आणि त्याच या महामानवानी जे सांगितलेलं आहे की विद्या जे मुलं आहेत, जे भविष्य आहे, यांना प प्रथम शिक्षण हे प्राधान्य झालं पाहिजे आणि शिक्षणच आहे जे नवीन इतिहास घडू शकतं आणि या देशाला, या भारत देशाला एक नवीन मार्ग दाखवू शकतो. म्हणून आज आम्ही प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती असो, हा संकल्प आम्ही राबवतो की सर्व शिक्षण अभियान, जो शोषित पिढी, जो समाज आहे तो शिकला पाहिजे, सवरला पाहिजे आणि तो पुढं गेला पाहिजे. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं आहे, जगबदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव. आणि आजच्या केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला मी एवढंच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती करतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. इथंच मी थांबतो. जय.